सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
अ, नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, सासवड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, उद्यान येथे आहोत. अ, डॉ महामानव श्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिन आज अ, मोठ्या अ, दुःखात अ, सा संपूर्ण देशामध्ये साज साजरा होत असताना वेगवेगळ्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात येत आहे. अशाच पद्धतीने सासवडमधील बहुजन हक्क परिषद असेल, Republic Republican Party of India असेल, तसेच अ, इतर पक्ष विविध पक्षांच्या वतीने अ, आज अभिवादन केले जाते. अ, आपल्याबरोबर अ, सुनील तात्या धिवार आहेत, अ, विष्णुदादा भोसले आहेत, अ, सासवड नगरपालिकेचे अ, माजी नगरसेवक राजेंद्र गिरमे आहेत, अमोल जगताप आहेत, अ, कैलास जग अ, कैलास धिवार आहेत, अ, तसेच अ, खवले आहे खवले सर्वच मंडळी आहेत. अ, बघूया, अ, अ, अभिवादनाच्या बाबतीत अ, तात्या बोलतील.
स्वराज्याचे स्वप्न जिच्या कुशीतून फुलले त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्ष सत्यात उतरवणारे छत्रपती शिवाजी महाराज, महाराष्ट्रातील माणसांची मने आणि मेंदू घडविणारे जगद्गुरू तुकोबाराय, या देशातून इंग्रजांना सळो की पळो करून लावणारे आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक, बहुजनांच्या शिक्षणाचे उद्धारक, ब्राह्मणांच्या स्त्रियांना देखील शिक्षणाचा अधिकार उपलब्ध करून देणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस अहोरात्र कष्ट करून ज्या महामानवाने वि ही देशाची राज्यघटना लिहिली ते महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जग बदल घालून गाव मज सांगून गेले भीमराव असा थोर संदेश देणारे सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांच्या आचारविचारांना प्रथम त्रिवार अभिवादन. बहुजन समाजाच्या सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक क्रांतीसाठी ज्या ज्या महापुरुषांनी, महामातांनी आपले आयुष्य वेचले, प्राण दिले, त्या सर्व ज्ञात अज्ञात बहुजन महापुरुषांना, महामातांना विनम्र असं अभिवादन. आज या ठिकाणी सहा डिसेंबर महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आजच्या दिवशी आमच्या सर्वांच्या आयुष्यामधला हा दुःखाचा दिवस, आम्हाला आमच्यासाठी हा खरं तर अतिशय वेदनादायी असा हा दिवस. आमचा जो सूर्य तळपणारा सूर्य आज या ठिकाणी दादरच्या चैत्यभूमीवर मला खरं तर भरून येतं आहे की लाखो करोडो जनतेला स्वाभिमानाचं जीवन जगून देणाऱ्या या महामानवाचं आजच्या दिवशी महापरिनिर्वाण झालं. मी मला शब्द सुचत नाहीत. खरं तर आपल्या सर्व भारतीयां भारतीयांवर या महापुरुषाचं विन म्हणजे अनंत असे उपकार आहेत. या महापुरुषाला मी महामानवाला त्रिवार असं या महापरिनिर्वाण दिनानिमित्त विनम्र असं अभिवादन करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
अ, पुरंदर तालुक्याचे अ, कार्यसम्राट माजी आमदार अ, संजयजी जगताप अ, अभिवादन करतील. सर बोला.
आज सहा डिसेंबर खरं म्हणजे ज्यांनी देशातील सर्वसामान्य माणसाला, वंचितांना खऱ्या अर्थाने लोकशाहीच्या माध्यमातून, संविधानच्या माध्यमातून एक सक्षम असा आधार दिला आणि केवळ भारतामध्येच नाव नव्हे तर ज्यांचे विचार, ज्यांनी उभं केलेलं संविधान आणि ज्यांची मार्गदर्शक दिशा ही जगातल्या एकशे चाळीस देशांनी अंतर्भूत केले, ते महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. या दिनाच्या निमित्ताने मी या महामानवास भावपूर्ण अभिवादन करतो आणि खरं म्हणजे त्यांचं जे योगदान आहे सर्वसामान्य जनतेसाठी आणि खऱ्या अर्थाने आज जगामध्ये जर बघायला गेलं तर काल परवाच आपण त्या ठिकाणी निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बघितल्यात. कोण किती मोठा आहे किंवा कोण किती छोटा आहे याला महत्त्व नाही आहे, तर प्रत्येकाला एका मताचा अधिकार आहे, एका हक्काचा अधिकार आहे. ही एकता समाजामध्ये आणण्याचं, समाजामध्ये दाखवण्याची विचार आणि ताकद जर कुणी दिली असेल या जगामध्ये तर केवळ आणि केवळ महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांनी दिली. त्यांना मी विनम्रपणे अभिवादन करतो. त्यांच्याबाबत बोलायचं म्हटलं तर खूप साऱ्या गोष्टी आहेत, परंतु आजच्या या दिवशी निश्चितपणे आज आजही भारत देशच नव्हे, आम्ही सर्वच नव्हे तर जगातले असंख्य देश आणि वंचित लोक त्या ठिकाणी या महामानवाला अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहेत.
धन्यवाद सर. यानंतर दादा अभिवादन करतील.
बस आता सरांनी केले.
ओके.
भारतीय संविधानाचे निर्माते आणि या देशातील तमाम शोषित वंचित घटकांचे उद्धारकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्याकरता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान सासवड येथे विविध पंग पक्ष संघटनेच्या वतीने महा या महामानवाला त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून सर्वांनी अभिवादन केलेले आहे. आपण आज सकाळी पाहिलं असेल तर राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्याचप्रमाणे विविध मंत्री असतील, राज्याचे राज्यपाल असतील, यांनी देखील चैत्यभूमीवर जाऊन त्या ठिकाणी महामानवाला अभिवादन केलेलं आहे. खरं तर आताच या ठिकाणी सरांनी सांगितल्याप्रमाणे तात्यांनी उल्लेख केला की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला संविधान दिले, हे संविधान ज्या संविधानामुळं या देशातील दीडशे कोटी जनता गुण्यागोविंदाने या ठिकाणी नांदत आहे. खरं तर हे संविधानाची किमया आहे. भारतीय संविधान म्हणजे एक पवित्र ग्रंथ ज्यांनी दीडशे कोटी जनतेला त्या ठिकाणी बांधून ठेवली, असा एक ग्रंथ महामानवाने आपल्याला दिलेला आहे. अधिक न बोलता या महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं मी पुन्हा एकदा त्यांना अभिवादन करतो आणि थांबतो.
धन्यवाद.